गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि जय श्रीराम. सकाळी 5:30 वाजता आपला दिवस चालू आणि आंघोळ करून फ्रेश. एवढ्या थंडीमध्ये आपण सकाळ सकाळी आंघोळ केलेलं आहे, कारण आपलं लोडिंग कन्फर्म झालेलं आहे. इथनं अजून एक 40 किलोमीटरला लोडिंग आहे आपलं. आपल्याला जायला तासभर लागते. लवकर जाऊन लवकर भरूया आपण गाडी. आता आपण आहे पार्किंगमध्ये, भवानी पार्किंगमध्ये, आणि गाडी स्टार्ट केलेलं आहे. आता सकाळी 5 वाजता उठलो होतो, 5 वाजता आवरून फ्रेश होऊन आता वाजले 5:30. आता आवरायचं, पार्किंगमधून गाडी बाहेर काढायची. पार्किंगचे आपण 23 तारखेला दुपारी आलो होतो. 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख, 27 तारीख, 4 दिवस भरलेले आहेत पार्किंगचे. 200-360 रुपये होते बिल, 90 रुपये पर डे. आता पार्किंग बंद आहे, मागं पाठीमागं गेट बंद आहे. आता गाडी पुढे घ्यायची आणि मग पार्किंगमधून बाहेर पडून सरळ सरळ आपला मॅप लावून कंपनीचा जायचं. हे आपली गाडी आणि हे पार्किंग स्लिप SMS 10 21 40 53 23/4/2024, समय 19:37, 17:37. आंघोळ केल्यावर कसं फ्रेश वाटते. तरी आपण इथं पार्किंगला रोजच्या रोज आंघोळ करतोय, काय विषय नाही. आणि पार्किंगला दाखवासारखं काहीच नव्हतं, फक्त आपण दिवसभर ट्रान्सपोर्टला बसणार, संध्याकाळी परत येणार, जेवण करणार, झोपणार, तेवढं चालू होतं आपलं 2-3 दिवस. त्यामुळे व्लॉग केला नव्हता. आणि आज तारीख आहे 27 एप्रिल. आपला व्लॉग मागचा आला आहे 23 एप्रिलला. हे आपली गाडी पाठीमागं, आपल्या पाठीमागं आता गाडी यायला लागल्या. आपण जायचं पुढं, कारण आपल्याला पार्किंग जमा करायचं आहे पहिला. पार्किंग पहिला जमा करायला आपण, त्यासाठी खाली उतरलेला आहे.
4 दिवस 360 रुपये आणि 160 रुपये परत. गेट बंद आहे अजून. आणि तो पुढचा आहे तो रिंग रोड आहे. डिझेल 5000 रुपये. आपल्या गाडीमध्ये डिझेल आहे तसं कंपनीपर्यंत जाऊपर्यंत, पण तरी मग आपण जास्त टाकून घेतलेलं आहे, कारण परत आणि बडोदापर्यंत जाऊपर्यंत आपल्याला डिझेल मिळणार नाही. एक्सप्रेसवेला डिझेल कुठेच नाही आहे. अहमदाबाद बडोदा एक्सप्रेसला कुठेच डिझेल नाही, त्यामुळे पहिलाच डिझेल टाकून घ्यायचं इथंच. SP ring road Ahmedabad. सूर्य आलाय वर आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. ते काम चालू आहे एक्सप्रेसचं. कसा सकाळ सकाळचा view. Eicher Alloys India Protected Limited. आणि ही आपली गाडी आला आपण आता इथे आणि 8 वाजता लेबर येतील. 8 वाजता लेबर आला तर काटा करायचा. आपण त्या पार्किंगपासून इथं पुढं 50 मीटरात आलेलो आहे गाडी भरासाठी. मोडासा रोडला, मोडासा रोड म्हणून इकडं आहे गाव, त्या रोडला आपण आलेलो आहे. आणि आपला माल आहे किर्लोस्करवाडीचा, किर्लोस्करवाडी पलूसचा माल आहे आपला. 10 टन 12 टन गॅरंटी सांगितल्या आणि माल आतल्यात बसणार आहे खाली. तर आता गाडी परत आत घेतली तर बघा नक्की माल कशाचा आहे.
कंपनीत काटा करून एंट्री आणि गाड्या तर पूर्ण आपल्याला खोलायची आहे, कारण क्रेननं माल लोड होणार आहे. ते आता पूर्ण गाडी ओपन करायची आपल्याला. अशी आपली गाडी आहे. आता ओपन केलं तर कशी होते बघा. वरचा कागद तर काढलेला आहे आणि फक्त आतली जाळी मारलेला असत्या, ते आता काढायची. हे असं मोकळं करायला लागते एक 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 एक, आणि असं हाताचा हाल. एवढं ऊन आहे, सगळं घाम झालेलं आहे, पण गाडी भरायची म्हटल्यावर करायला लागतंय, ड्रायव्हरचं कामच आहे ते. चालू केलंय ना, फक्त काढायला चालू. बंद करा. रेशीम काढले, भत्ता पण काढला होता. ते मधला भत्ता काय, मधल्या भत्त्याला पण हाय, वर चढायला पाहिजे आता. वर चढून या पाण्याने हे काढायचं, मग तेव्हा भत्ता मोकळे होत्यात. गाडी पूर्ण ओपन आणि कागद इकडे गुंडाळून ठेवल्यात. पाईप भत्ता 2 भत्ता काढल्यात, कारण क्रेननं माल येणार आहे. 2 भत्ता काढल्यात. हा सगळं घाम आणि हे आपला हात. कसं वाटतंय?
लय भारी वाटते. चला
चला लय बरं वाटतंय.
आनंद करायला
जाऊ जरा हातपाय धुणे, फ्रेश होऊया चांगलं. आणि गाडी लोडिंग शक्यतो अनेक अर्धा पाऊण तास चालू होईल. पूर्ण माल सगळा ह्याच कंपनीत भरणार आहे.
निघाल
हां,
दुपारपर्यंत निघाल आपण इथं.
दुपारपर्यंत निघाल आपण, सरताजभाईच्या आशेने निघाल आपण दुपारी. ही अशी कंपनी आहे पाठीमागं, पूर्ण भरीव आहे पाईपा. आणि एवढ्या एवढ्या पाईपांचं, ह्या किती पाईपा असतील, एक 30 भर पाईप असतील, 30 असतील की 30 पाईपांचं वजन आहे 3.75 टन. आणि आपल्या गाडीमध्ये अशा 4-5 बंडल येणार आहेत. 11 टन, 11.5 टन, 12 टन माल येईल. एवढं दिसते पण आहे 3.75 टन. आपल्या माझ्या हिशोबानं फाळक्याच्या खालीच माल येईल सगळा.
हो अगर कभी कोई गम तो बिल्कुल न तुम घबराना. तारारारम तारारम पम तारारारम तारारम पम. बस रहे यकीन ये तुमको खुशियों को तो है आना.
महाराष्ट्र का हूँ. आप इधर लोकल के हो कि बाहर के हो? लोकल के हो. कौन से गाँव से? कौन से गाँव से हो? 3 टन 750 किलो. एवढं एवढं वजन. हे अशी क्रेन असते जी चारी बाजूने पूर्ण फिरत असते. कुठनं पण माल उचलला असला तरी उचलता येतो या क्रेनने. याची कॅपॅसिटी 5 टन आहे. आणि इकडे अनेक क्रेन आहे, त्याची कॅपॅसिटी पण 5 मॅट्रिक टन आहे. 5 टन 5 टन. एवढा एवढा गाडीत माल भरला आहे आणि हेच माल तर झाला असेल 6 ते 7 टन. तर बाजूला एक साठा ठेवले तेच आहे 4 टनाचा. खालच्या खाली माल बसणार आपल्या गाडीचा. हॅलो बरं टाकू इथे का? बस सोडा. गाडी फुल लोड 11 टन 12 टन चालेल गाडी. 11 टन 900, 11 टन 920 गाडी आल्या. आणि हे एवढा खालच्या खाली माल आहे आणि हा सगळा माल आहे तो खालच्या खाली बैठा लोड आहे. त्यामुळे आता गाडी पळत नाही. ॲव्हरेज गाडी जरा कमी देत्या गाडी बैठा लोडला. बैठा लोड असेल तर गाडी ॲव्हरेज कमी देत्या आणि हाईट लोड असेल तर गाडी चांगली ॲव्हरेज काढत्या. ह्याला म्हणतात आमच्याकडे गद्दा लोड. ड्रायव्हरच्या भाषेत गद्दा लोड सगळा येऊ. ताडपत्री तिथं पडदा आपण पुढं मारलेला आहे, कारण पायपा पुढे जाऊन त्या पुढच्या आपल्या पुढच्या पत्र्याला काय ताप नको म्हणून, कारण पत्रा फाटतोय. जाळी कशी मारल्या? जाळी ही पहिल्यांदा मारल्या, आपल्याला काय जमत नाही, पण तरी पण पहिल्या प्रयत्नात जाळी ॲक्युरेट बसलेली आहे. रायपूर जाळी नाहीतर नागपूर जाळी. याचं पहिलं नाव आहे तर रायपूर जाळी आहे आणि परत परत नाशिक जाळी. हा नाशिक जाळी, नागपूर जाळी ना नाशिक जाळी, कारण नागपूरची जाळी येते ती सरळ अशी उभी येते.
आणि बिल पण मिळालेलं आहे. बिल परत चेक करूया आपण आता. बरं का इकडे करा. हे अहमदाबादचा रिंग रोड आहे आणि इथनं आत गेले राईटला सिटी लागत्या आणि इकडं वस्त्राल आणि वरती जे पिवळं पूर्ण राऊंड दिसतंय ते फक्त माणसांना चालण्यासाठी आहे. वरच्यावर माणसांना ब्रिज पास करायला, रस्ता पास करायला नको म्हणताना गाडी वरच्या वरती ब्रिज बांधलेला आहे. सिस्टीम भारी आहे इथली. आणि पुढचा आपला पोलीसवाला, म्हणजे आपलं कसं आहे पांढरा शर्ट. अहमदाबाद बडोदा एक्सप्रेसला तेल टाकलेलं आहे आता मस्तपैकी. आता डायरेक्ट घरापर्यंत गाडी पोचवते आपली. मध्ये आधी टाकायला तर टाकायला लागते जर ट्रॅफिक जाम झालं तर. आता पण फ्रेश झालं आहे तोंड धुवून. दिल्ली मुंबई एक्सप्रेस चालू झालेला आहे आणि आता डायरेक्ट आपल्याला हा भरूचला खाली होतो, खाली उतरायचं भरूचला. इथनं अजून एक 100 किलोमीटर आता आहे भरूच आणि मुंबई राहिले 432 किलोमीटर राहिलेलं आहे मुंबई. रातोरात मुंबई पास करायचं आपल्याला नियोजन आहे. आणि इकडं राहिला आहे तो अहमदाबाद बडोदा एक्सप्रेसवे, तो पण 100 किलोमीटर सरळ सरळ एक्सप्रेसवे आपण पार करून आलेला आहे. आणि हे आता 100 किलोमीटर आपल्याला भरूचपर्यंत हा एक्सप्रेसवे. आणि हा एक्सप्रेसचा टोल नाका चालू झालेला आहे का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून टोल नाका चालू आहे का नाही अजून? आता पुढं टोल नाका येईल आता 2 किलोमीटरला. जे कोण गुजरात लाईन चालतात त्यांनी नक्की कमेंट करा. आपण पण पुढच्या व्हिडिओ सांगणारच टोल नाका चालू आहे का बंद आहे, तरी पण कमेंट करा. दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा हा रेस्ट एरिया आहे आणि ते आपण गाडीचं कार्बन काढायसाठी थांबलेलं आहे. हे जे आहे ते कार्बन आहे आणि हे AdBlue. Carbon आता पूर्ण भरलं तर कंपनीत जाऊन काढायला लागते, त्यामुळे जिथपर्यंत जेवढं होईल लवकर तेवढं आपण काढायचं. ही गाडी BS6 आहे त्यामुळे कार्बन येते. हे त्याचं बटन असते, हे बटन 5 सेकंद दाबून धरायचं. चालू नाही राहूया. रिजनरेशन चालू झालेलं आहे आणि इथं पुढे चिन्ह आले.
आता गाडीमधून सगळं पांढरा पांढरा धूर निघतोय. दिल्ली मुंबई एक्सप्रेस आणि हा सगळा रेस्ट एरिया, एवढा मोठा रेस्ट एरिया आहे. हे आपली गाडी BS6 आहे, त्याला असं रिजनरेशन करावं लागते. रिजनरेशन एक 2000 3000 किलोमीटर झालं तर एकदा तसं करावं लागते. आता कमीत कमी 15 ते 20 मिनटं एवढं 2000 RPMने इंजिन पळते ॲटोमॅटिक. ते आपण मगाशी बटन दाबलं, ते बटन दाबलं की ॲटोमॅटिक 2000 किलोमीटरने इंजिन पळते आणि गाडीमध्ये जे खालचं सायलेन्सरला कार्बन असतंय ते पूर्ण साफ होतंय. आता अनेक 5 मिनिटामध्ये पूर्ण पांढरा पांढरा धूर येईल, ते पण दाखवतो. आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा टोल नाका चालू झाला का नाही आणि अहमदाबाद वडोदरा एक्सप्रेस टोल नाका चालू झाला का नाही हे पण कमेंट करा. पाठीमागे नाशिक जाळी कशी मारल्या ते पण नक्की कमेंट करा. पहिल्यांदा आपण नाशिक जाळी मारलेलं आहे गाडीला. Instagramवर बघून बघून सर्च करायचं म्हणून आपण नाशिक जाळी मारला, पण परफेक्ट आल्या गाडी. अजून रिजनरेशन चालू आहे. ॲटोमॅटिक गाडी रेस व्हायला आल्या. कार्बन पूर्ण साफ झालेला आहे आता आणि गाडीने रेस पण कमी केल्या, ॲक्सलरेशन. आता इथून राहिलंय मुंबई आपल्याला 400 किलोमीटर, त्यामुळे आता पाठदिशी पास करूया मुंबई रातोरात. जर तर रातोरात पास करेल तेवढं आपल्याला बरं आहे, ट्रॅफिक लागत नाही. गाडी सगळं पूर्ण काच वगैरे साफ केल्या, आरसा साफ केल्यात, आता नीट चालायचं. हे हिरो बटन आहे ते आहे क्रूज कंट्रोलचं. गाडी ऑटोमॅटिक रेस होत्या. आपण सेट केले आहे 65 स्पीडला आणि गाडी बरोबर 65च्या स्पीडने जाते. जर उतार आला तर स्पीड ऑटोमॅटिक ॲक्सलरेशन कमी होते आणि चढ जरी आला तरी ऑटोमॅटिक ॲक्सलरेशन वाढते. आपल्याला पाय पूर्ण आपण काढला तरी गाडी ऑटोमॅटिक स्पीड चालू असते. हे बरं आहे ड्रायव्हरसाठी, कारण लॉंग रूटला ड्रायव्हरला पाय जरा आधार मिळतो तेवढाच. मी आता मगाशपासून अहमदाबादच्या वडोदरा एक्सप्रेसला तिथं पण ते चालू केलं होतं क्रूज कंट्रोल आणि आता इथं पण चालू आहे. जेव्हा मोकळा रोड असतोय तेव्हा ते चालू करायचं आणि जेव्हा ट्रॅफिक लागते तेव्हा मग आपलं ह्याच्यावरच मग करायचं ते आपलं.
आता इथून राहिले भरूच 20 किलोमीटर. भरूचला टर्न घ्यायचा आणि भरूचच्या पुलावरून मग परत पुढं अंकलेश्वर, सुरत, वापी आणि परत मग मुंबई. मुंबई आता इथून राहिली 350 किलोमीटर. महाराष्ट्र बॉर्डर 1 वाजले आता. आणि ही आपली गाडी आली आता महाराष्ट्र बॉर्डरला. सगळे जाम झाल्या बॉर्डर. मागं आहे ती महाराष्ट्र बॉर्डर आहे. आणि जे आपण झोपलो होतो 8 वाजता, कारण डबल ड्रायव्हर आहे आणि त्यांना झोपा सांगितलं होतं मी ड्रायव्हरला, पण त्यांची काय झोप होईना, गाडी लय आदळायला आल्या बैठा लोड असल्यामुळं. मग परत त्यांना म्हटलं गाडी घ्या म्हटलं, मी तर झोपतो, जेव्हा तुम्हाला झोप येईल तेव्हा मी उठतो. मग मी आता झोपलो होतो 8 वाजता, ते डायरेक्ट आताच जाग आल्या मला. तसं म्हणजे आदळाचं काम चालूच होतं, सारखं उठायचं बसायचं उठायचं बसायचं चालू होतं. आणि हे आहे ते पाठीमागं महाराष्ट्र बॉर्डर, सगळे जाम झालेल्या बॉर्डर. आता संध्याकाळी 1 वाजले आता सध्या. आणि आपली गाडी तर लाईनमध्ये आहे आणि अनेक गाडी आहे ती पण रत्नागिरीमधली. आपण ज्या दिवशी गाडी खाली गेली होती ती पण गाडी त्या दिवशी खाली केली, पण त्यांना पण लवकर माल मिळाला नाही, असा विषय झाला आहे. तर आता हा व्लॉग इथेच एंड करूया. पूर्ण आपण एक दिवसाचा व्लॉग एंड केला आता, आणि उद्या सकाळी नवीन व्लॉग स्टार्ट करूया. तर व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील तर ते पण नक्की कमेंट करा. आपण गाडी भरायचं, गाडीचं सगळं नॉलेज आणि ड्रायव्हरचं सगळं सांगत असते. धन्यवाद.